हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि श्रीबच्ची तू कशी रे?
मजेत.
मजेत आहे. सो आज काय आहे?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन. तर आज आहे रक्षाबंधन आणि त्यासाठी श्री आणि मम्मा आम्ही दोघं पण छान छान रेडी झालो आणि श्रीचे पप्पा रेडी होत आहे, हो की नाही?
हम्म.
तोपर्यंत म्हटलं चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मी ही साडी घातलेली आहे, डिझायनर साडी आहे, दोन कलरची बघा तेव्हा निघालेली. खाली ना खूप सारं असं वर्क आहे, म्हणजे घागरा साडी म्हटलं तरी चालेल. तर ही माझ्या लग्नाच्या वेळेसची आहे. ती पूजेसाठी म्हणजे घेतात, बऱ्याच वेगवेगळ्या साड्या घेतात, त्यात पूजेसाठी ही साडी घेतली होती, खूप दिवसापासून घालायचं होतं. सो फायनली आज मी ती नेसलेली आहे. म्हटलं चला वेगळी घालावीत आणि श्री पण छान असा कुर्ता घालून रेडी झालेला आहे, हो की नाही?
हम्म.
पण त्याला नुसतं चिकनचा कुर्ता घालायचा होता, आ हां, पण मग त्याला मी म्हटलं की नाही, तो काय करतो दरवेळेस तोच घालतो, त्याला तो कुर्ता खूप आवडतो.
हम्म.
पण म्हटलं आज वेगळा घाल, तर ऐकत नव्हता, म्हणून थोडासा मूड ऑफ आहे का रे? नाही ना, नाही ना रे बच्ची, गुणी ना तू.
हम्म. हम्म.
हां, तर मग त्याला जिम पडते ना नंतर. सो मग श्री आणि मम्मा आम्ही दोघं पण रेडी झालो. सो तुम्हाला आमचा आजचा लुक कसा वाटला तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आज आहे म्हटल्याप्रमाणे रक्षाबंधन, त्या रक्षाबंधनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नक्कीच बऱ्याच जणांची रक्षाबंधन सेलिब्रेट झाली असेल, तसं मला लेटच झाला, दुपार होऊन गेली, कारण की सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे केला. तर आज आम्ही काय केलं रे बाळा?
वरण भात आणि खीर आणि चपाती.
हां, वरण भात आणि खीर चपाती, सिम्पलच स्वयंपाक केला, खूप काही केलं नाही. बट ठीक आहे, म्हटलं चला सणाच्या निमित्ताने काहीतरी थोडंसं गोड करावं. आणि खीर आणि वरण भात दोन्हीही श्रीला खूप आवडतं, म्हणून श्रीचं फेवरेट बनवलं.
हम्म.
मग स्वयंपाक वगैरे सगळं घरातलं आवरून असं खूप लेट झाला, पण म्हटलं ठीक आहे सगळं आवरूनच घेऊयात, कारण की रक्षाबंधन ठीक आहे चालेल दिवसभर. आता मला पण मुहूर्त एक्झॅक्टली माहीत नाही आहे, बट ठीक आहे, आता तरी पण साडे अकरा पावणे बारा वाजत आलेले आहे आणि आता आम्ही सुरुवात करतो रक्षाबंधनचं सेलिब्रेशनसाठी. तर खरं तर सकाळी देवपूजा वगैरे सगळं करून घेतलेलं आहे मी, पण देवांना राख्या बांधलेल्या नाही आहेत. त्याचबरोबर खरं तर रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या नात्याचा असतो, पण मला काही माहेरी जायला जमलेलं नाही आहे. तुम्ही या आधीच्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी ऑनलाईन राख्या पाठवल्या होत्या भावासाठी, पप्पासाठी आणि मम्मी तिघांसाठी सुद्धा. आणि कसं ना श्रीची सध्या खरं तर एक्झाम पण चालू होती आणि एका दिवसामध्ये पुण्यातून नाशिक ट्रॅव्हलिंग खूप लांब पडतं आणि मग काय होतं मुलांचं ना पाणी वगैरे चेंज झालं की आजारी पडतात, मग पुन्हा आठ दिवस त्यात जातात, पुन्हा स्कूल मिस होतं. सो म्हटलं की असू देऊ, आता ह्या वर्षी स्किपच करूयात. खरं तर ना मागे दोन तीन वर्षापासून रक्षाबंधनला स्पेशली माहेरी जाणं होतच नाही आहे, बट असो मम्मीला सांगितलं की माझ्या नावाचा राख्या तू बांध आणि मी पाठवून सुद्धा दिलेल्या आहे, त्या पोहोचलेल्या सुद्धा आहे खरं तर. आणि चला मग आता रक्षाबंधनला आम्ही सुरुवात करतो. खरं तर बऱ्याच जणींना जायला जमलेलं असेल, जर तुम्हाला जमलेलं आहे तर खूप छान आहे आणि काहींना नसेल जमलं तर ठीक आहे, असो राख्या बा पाठवून दिला तरी पण चालतं. कसं आहे ना म्हणजे वेळेनुसार काळानुसार सगळ्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट करायच्या असतात आणि त्यामुळे मग नाही जमत कधी कधी. तर न जमणाऱ्या माझ्यासारख्या सुद्धा खूप साऱ्या मैत्रिणी असतील, पण वाईट वाटून घेऊ नका आणि काही गेल्या असतील तर त्यांच्यासाठी मी पण आनंदी आहे. सो म्हणतात ना की रक्षाबंधन खरं तर खूप स्पेशल वेगळा सण असतो, भाऊ बहिणीच्या नात्याचा असतो, एकमेकांच्या रक्षणाचा असतो, अटूट बंधन असतं खरं तर हे. त्यामुळे खरं तर ना हे नातंच खूप गोड असतं, वेगळं असतं आणि ह्या नात्याबद्दल जेवढं बोला तेवढं खूप म्हणजे कमीच आहे. बट असो, माझ्या भावाला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी आमचं रक्षाबंधनला मी काय काय करतो, कसे कुठल्या कुठल्या वस्तूंना राखी वगैरे बांधतो तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण कसं ना प्रत्येकाची रक्षाबंधन साजरी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि फक्त बहीण भाऊच नाही तर आपण बऱ्याचशा काही घरात असलेल्या वस्तूंना सुद्धा राखी बांधत असतो, कारण त्या वस्तूसुद्धा आपलं रक्षण करत असतात असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. सो मी सुद्धा लहानपणापासून ज्या ज्या गोष्टी म्हणजे ज्या ज्या वस्तूंना मम्मी राख्या बांधत होती तर ते जे जे बघितलेलं आहे तर ते मी तसं करते. म्हणजे कसं ना आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय असते की आपण तसंच करत असतो. सो त्यामुळे मग माझी रक्षाबंधन साजरी करण्याची पद्धत कशी आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो मी ताट वगैरे सगळ्यात आधी रेडी करून घेते आणि त्यानंतर सगळ्यात आधी आमच्याकडे म्हणजे देवांना राख्या बांधतात आणि मग त्यानंतर आपण बांधू शकतो. सो मग मी सुद्धा देवांना देव राख्या बांधण्यापासून सुरुवात करते. सो मग आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पूर्ण बघा, म्हणजे कळेल तुम्हाला की मी कुठल्या कुठल्या वस्तूंना राख्या बांधत आहे आणि आमच्या ह्या रक्षाबंधनच्या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही सुद्धा नक्कीच सहभागी व्हाल. ठीक आहे, सो चला मग पुढे कंटिन्यू करते. हो की नाही बाळा?
हम्म.
त्यांना हॅपी रक्षाबंधन नाही बोलणार? मग बोल,
हॅपी रक्षाबंधन.
नीट बोल ना जोरात.
हॅपी रक्षाबंधन.
बरं ठीक आहे.
तर इथे मी छान असं ताट रेडी करून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी दिवा लावून घेते आणि श्री पण बघतोय की मी काय कसं कसं करत आहे ते. आणि बघा मग किती छान छान वेगवेगळ्या व्हरायटीच्या राख्या आम्ही इथे आणलेल्या आहोत. तर एवढ्या राख्या कशासाठी आणलेल्या आहेत तर हे पुढे तर तुमच्या लक्षात येईलच, कारण की राख्या बांधण्यासाठी फक्त इथे श्री आणि श्रीचे पप्पाच अवेलेबल आहे. सो मग माझी पद्धत कशी आहे रक्षाबंधन साजरी करण्याची तर तुम्हाला नक्कीच पुढे कळेलच. तर सगळ्यात आधी आता मी इथे म्हटल्याप्रमाणे देवांना राख्या बांधून घेते. खरं तर नैवेद्य वगैरे मी म्हटले होते तुम्हाला की ज्यावेळेस मी सकाळी देवपूजा केली त्यावेळेसच नैवेद्य देवांना दाखवलेला आहे.
तर इथे मी सगळ्यात आधी आता देवांना टीका लावून घेते, कारण की मी कुंकवाचा गंध ऑलरेडी करून ठेवलेला आहे आणि सर्वच देवांना इथे मी राखी बांधून घेणार आहे. सो बघा मग टीका लावून झाल्यानंतर देवांसाठी ह्या जे काही देवराख्या असतात तर त्या बांधते. खरं तर इकडे ना एकदम छोट्या देवराख्या अशा मिळतच नाहीये, सो त्यामुळे ज्या मिळाल्या तर त्या इथे मी आणलेल्या आहेत. तर ह्या एकदम छोट्याशा गोंडे टाईप राख्या आहे, पण जशा पहिल्या मिळायच्या ना एकदम छोट्या छोट्या त्या पद्धतीच्या इकडे काही मिळाल्याच नाही, बट ठीक आहे ज्या होत्या त्या मी घेतलेल्या आहे. आणि ते गणपती बाप्पांना त्याचबरोबर बाळकृष्णाला छान अशी राखी बांधून घेतली. एवढंच नाही तर मी श्रीला सुद्धा बांधायला सांगितली होती, सो मी त्याला थोडीशी गाठ पॅक करून दिली आणि महादेवाला सुद्धा इथे श्रीच्या हाताने राखी बांधलेली आहे. त्यानंतर वन बाय वन जेवढे काही माझ्याकडे देव आहेत तर त्या सगळ्या देवांना मी इथे राखी बांधून घेतली आणि श्री मला हेल्प करत होता राखी बांधण्यासाठी. आणि मग अशा पद्धतीने सर्व देवांना श्री आणि मी आम्ही दोघांनी मिळून राखी बांधलेली आहे. तुम्ही ते बघू शकता छान असं. आणि त्यानंतर मग आम्ही ते ओवाळून घेतो. सो मी श्रीला सुद्धा सांगितलं आणि अशा पद्धतीने श्री आणि मी आम्ही दोघांनीही मिळून इथे देवांना राखी बांधलेली आहे. त्यानंतर आता मी सगळ्यात आधी श्रीला इथे टीका लावून घेते आणि त्याला राखी बांधून घेते, कारण की तो सुद्धा वेट करत होता की आई त्याला राखी कधी बांधणार आहे, कारण तो खूप एक्सायटेड होता. आणि त्याच्या पसंतीच्या म्हणजे त्याच्या चॉईसच्या खरं तर सगळ्या राख्या इथे आम्ही आणलेल्या आहे, कारण त्याचं खूप चाललं होतं ही राखी पाहिजे ती राखी पाहिजे. त्याचबरोबर आज मिठाई सुद्धा त्याची पसंतीची आहे, ती म्हणजे बेसनचे लाडू जे त्याला खूप आवडतात, सो त्यामुळे मग आज ते आणलेले आहेत. तर इथे त्याचं मग मी मस्त असं त्याच्या फेवरेट स्वीटने तोंड गोड करते. तर त्याच्या रिॲक्शन तुम्ही बघा, कारण की त्याला सुद्धा ते खूप आवडतात. तर ही टेस्ट त्याला आवडली की नाही तर त्याच्याकडे बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल. बघा किती हॅपी दिसतोय तो. आणि ऍक्च्युली ना त्याला गोड खूप आवडतं. त्यानंतर ही श्रीची फेवरेट राखी आणलेली आहे. तर ही कार्टूनची आहे. खरं तर आता खूप ट्रेंड चालू आहे. तसं बघायला गेलं तर राखी म्हटलं की रेशीम धाग्याची मेन असते, धागाच महत्त्वाचा असतो खरं तर त्यामध्ये. पण आजकाल खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या राख्या अवेलेबल आहे आणि लहान मुलांसाठी तर खूपच कार्टूनच्या राख्या अवेलेबल असतात. सो इथे मी कार्टूनची तसंही त्याला बालकृष्णाचीच आणलेली आहे. खूप दुसरं काही वेगळं कार्टून घेतलं नाही, तो म्हणत होता, पण मी त्याला म्हटलं की नाही आपण हीच घेऊयात. सो त्यामुळे मग ही एक घेतलेली आहे, कारण की मुलं ऐकत नाही. तो खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या मागत होता, पण तरी मी ही सिम्पलच त्याला घेतलेली आहे. खूप लाइटिंग वगैरे असं काहीही घेतलेलं नाहीये. आणि एक वेगळी दुसरी बांधेल एक साधी, जी कसं ना आपण राखी पोळ्यापर्यंत ठेवत असतो. पोळा हा जो काही सण आहे म्हणजे आमच्याकडे तरी ठेवतात, तर तुमच्याकडे ठेवतात की नाही तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि अशा पद्धतीने छान अशी श्रीची फेवरेट राखी इथे मी त्याला बांधून घेतलेली आहे. त्यानंतर आता मी श्रीच्या पप्पांना सुद्धा राखी बांधून घेते.
कारण जसं आमचं लग्न झालं तेव्हापासून मी त्यांना दरवर्षी राखी बांधत असते, कारण त्यांना बहीण नाहीये तर त्यांना राखी कोण बांधणार. सो अशा हिशोबाने मी बांधते. आणि जसं म्हणजे आपण असाही विचार करू शकतो की रक्षाबंधन हा फक्त बहीण भावाचं नाताचं स्पेशल नाही, म्हणजे ते, ते तर आहेच, पण जेव्हा आपला भाऊ आपलं रक्षण करतो ह्या म्हणजे संकल्पनेने किंवा ह्या विचाराने हा सण आपण साजरी केला जातो. त्याच पद्धतीने म्हणजे श्रीचे पप्पा सुद्धा माझं रक्षण करतच असतात, प्रत्येक सुखदुःखामध्ये ते माझ्या पाठीशी उभेच असतात. सो ह्या नात म्हणजे असा जर विचार केला तर आपण ह्या अनुषंगाने सुद्धा त्यांना राखी बांधू शकतो. सो त्यामुळे मी दरवर्षी त्यांना राखी बांधत असते आणि नेहमीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा मी त्यांना इथे राखी बांधून घेतलेली आहे. आणि तुम्हाला साईड बाय साईड दिसत असेल की श्री किती स्वीट खातोय, कारण की त्याचं फेवरेट ते लाडू आहे. आणि असंही आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे, त्यामुळे त्याला कदाचित भूक सुद्धा लागली असेल आणि त्याला गोडही खूप आवडतं. आता श्रीच्या पप्पांना मी राखी बांधली तर त्याचं म्हणणं होतं की मी सुद्धा बांधतो, मी सुद्धा ओवाळून घेतो. सो खास त्याच्या चॉईसची त्याच्या पप्पांसाठी सुद्धा कालच त्यांनी राखी कुठली पाहिजे वगैरे ते चॉईस करून आम्ही घेतलेली आहे आणि त्यामुळे तो सुद्धा आता त्यांना राखी बांधणार आहे. तसं त्याला गाठ बांधता येणार नाहीये, मी त्याला ओपन वगैरे करून देते. सो बघूयात आता तो कसा आणि किती बांधतोय. तर बघा नुसतं ठेवून दिलेलं आहे आणि त्याला काही गाठ बांधता येत नाही, सो त्याच्या वतीने मीच बांधते. आणि मी त्याला म्हटलं होतं की श्री असू दे, मी बांधणार आहे तर तू नको बांधू. पण कसं आपण म्हणतो ना की लहान मुलं आपलं बघून अनुकरण करत असतात, सेम तसंच झालं की त्यालाही वाटलं की आपली आई बांधते तर मी का नको बांधायला पप्पांना राखी. सो त्यामुळे मग त्याने सुद्धा पप्पांना त्याच्या चॉईसची छान अशी राखी इथे घेतलेली आहे. आणि फायनली मी पण बांधली श्रीच्या पप्पांना आणि श्रीने सुद्धा बांधलेली आहे. सो अशा पद्धतीने आमच्या राख्या बांधून झालेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर त्यानंतर आता श्रीचे पप्पा मला सुद्धा राखी बांधणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय, कारण खरं तर ना लग्नाच्या आधी माझी मम्मी मला राखी बांधत होती आणि मीही तिला बांधत होती. त्यामुळे जेव्हा फर्स्ट टाइम मी नाशिकला गेली नव्हती माहेरी रक्षाबंधनसाठी, तर मी असंच त्यांना बोलता बोलता बोलली होती की माझी मम्मी मला राखी बांधायची. तर त्या वर्षी ते बोलले की ठीक आहे, तुझी मम्मी नाही आहे तर काय झालं, मी बांधतो तिच्या वतीने तुला राखी. मग म्हटलं ठीक आहे. आणि मग हळूहळू त्यांचं म्हणणं असं झालं की ठीक आहे, मीही तुला बांधू शकतो, कारण की तूही माझं रक्षण करत असते, प्रत्येक सुखदुःखामध्ये माझ्यासोबत असते. सो अशा पद्धतीने अशा विचाराने मग ते आता स्वखुशीने त्यांच्यातर्फे मला ही राखी बांधत असतात दोन तीन वर्षापासून. आणि मी म्हटलं की आधी तर म्हणजे मम्मी बांधत होती, मग कोणीच नाही बांधणार, सो त्यामुळे मग त्यांनी बांधायला सुरुवात केली आणि त्याचं रूपांतर आता त्यांच्या स्वइच्छेने ते मला राखी बांधतात. सो ही फिलिंग सुद्धा खूप छान आहे. आणि मी म्हणून म्हटलं ना की आपल्या मनावर असतं, आपल्या विचारांवर असतं की आपण कुठला सण कशा पद्धतीने साजरी करायचा. आणि मग फायनली श्रीच्या पप्पांनी सुद्धा मला इथे राखी बांधलेली आहे.
आणि आता एवढंच नाही तर श्रीच्या पप्पांना श्रीला सुद्धा राखी बांधावी लागली, कारण त्यांनी मला बांधली मग त्याला का बांधणार नाही असं त्याचं म्हणणं होतं की तुम्ही आईला बांधली तर मलाही बांधा. सो त्यामुळे मग आता श्रीला श्रीचे पप्पा सुद्धा राखी बांधणार आहे. तर तो सुद्धा खूप खुश आहे की त्याचे मम्मी पप्पा दोघांनीही त्याला छान अशी राखी बांधलेली आहे आणि त्याला सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या म्हणजे वेगवेगळ्या राख्या हव्या होत्या. सो म्हटले ना मी की एकच कार्टूनची घेतली, नंतर नाही घेतली. म्हटलं की कार्टूनचे जास्त दिवस टिकणार नाहीये आणि पोळ्या या सणापर्यंत म्हणजे आमच्याकडे तरी राखीही ठेवतात, सो तोपर्यंत टिकली पाहिजे, त्यामुळे टिकावी अशा पद्धतीने आम्ही त्याला राखी घेतलेली आहे. आणि आमचं रक्षाबंधनचं सेलिब्रेशन इथपर्यंतच थांबलेलं नाहीये, तर त्यानंतर श्रीला सुद्धा मला राखी बांधायची होती, कारण की पप्पांनी मला बांधली म्हणजे श्रीच्या पप्पांनी मला बांधली म्हणून. सो त्यामुळे त्यांनी सुद्धा माझं ऑप्शन इथे करून घेतलेलं आहे. आणि फायनली आता श्री सुद्धा मला राखी बांधणार आहे. तर यावर्षी खरं तर दोन राख्या झाल्या, दरवर्षी फक्त श्रीचे पप्पा बांधत असतात. आता यावर्षी श्रीला जास्त समजायला लागलं, त्यामुळे त्याचं म्हणणं होतं की त्यांनी सुद्धा राखी बांधली गेली पाहिजे. सो त्याला तर काही गाठ बांधता येत नव्हती, शेवटी श्रीच्या पप्पांनीच ती राखी मला इथे बांधून दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी छान असं स्वीट मला खाऊ घातलं आणि अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी एकमेकांना राखी इथे बांधून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता मी इथे मशीनला सुद्धा राखी बांधून घेते. मी म्हटलं होतं की मी घरामध्ये काही काही वस्तूंना इथे राख्या बांधत असते, तर मी दरवर्षी मशीनला राखी बांधते. आता ह्या वर्षी ही नवीन मशीन आहे खरं तर आपली, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आपले रेग्युलर व्ह्युअर्स की मी एवढ्यातच घेतलेली आहे ही हायस्पीड मशीन, याआधी माझ्याकडे नव्हती. आणि त्यानंतर जे काही माझं मल्टीफंक्शनचं मशीन आहे तर त्याचं सुद्धा मी इथे टीका वगैरे लावून औक्षण करून राखी बांधून घेणार आहे. म्हणजे मम्मी पण माझी बऱ्याच वस्तूंना राखी बांधत होती आणि एवढंच नाही तर मी तर माझ्या पेनला बॅगला सुद्धा राखी बांधत होती. पण इथे मग मी दरवर्षी मशीनला राखी बांधते. तर आधीची राखी सुद्धा आहे तशीच, तर ती मी कट करून घेते आणि दुसरी बांधते. म्हणजे आता जी काही न्यू राखी आहे ह्या वर्षीची ती बांधते. खरं तर वर्षभर मशीनची राखी ही असतेच. सो तुम्ही बघितलंच तर अशा पद्धतीने दोन्ही पण मशीनला व्यवस्थित असं छानपैकी औक्षण करून मी राखी बांधून घेतलेली आहे. आणि यानंतर आता मी इथे घराला सुद्धा राखी बांधून घेते, कारण की घर सुद्धा आपलं रक्षण करत असतं. तर मी इथे राहायला आल्यापासून तर दरवर्षी घराला सुद्धा राखी बांधत असते. तर सगळ्यात आधी इथे स्वस्तिक काढून घेते, म्हणजे स्वस्तिक हे शुभ चिन्ह असतं. तर दारावर कुठलाही सण असला तर मी स्वस्तिक हे काढतच असते. सो सेम त्याच पद्धतीने इथे मी स्वस्तिक काढून घेतलं आणि इथे औक्षण करून घेते फुलं वगैरे वाहून. आणि श्री बघा कसा उभा आहे, तो बघतोय काय करते आई काय नाही ते. आणि इथे मी ही राखी बांधून घेतली. खरं तर देवराखी बांधणार होती, पण ही एक एक्स्ट्रा होतीच. सो म्हटलं असं आता ही बांधून घेऊयात. आणि अशा पद्धतीने मग फायनली मी घराला सुद्धा राखी बांधली आणि खूप छान वाटलं खरं तर मला. आणि यानंतर आता आम्हाला गाड्यांना राख्या बांधायच्या आहेत.
सो त्यासाठी आम्ही इथे खाली निघालेलो आहोत आणि खाली आलेलो आहोत, त्यामुळे श्री खूप खुश झाला. तर तुम्ही बघू शकता की पुढे पुढेच तो पळतोय. आणि आता मग मी सर्व गाड्यांना इथे स्वस्तिक काढून टीका वगैरे करून इथे पूजा करून घेतली सगळ्याच गाड्यांची. तर बघा स्कूटी तुम्हाला माहित आहे की मी आता घेतलेली आहे, सो त्याची सुद्धा इथे पूजा करून घेतली. त्यानंतर ही सायकल आहे आमच्याकडे म्हणजे, आणि श्रीची सुद्धा सायकल आहे, तर त्याला सुद्धा मी टीका करून घेते. इथे स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि औक्षण करून घेते. आणि त्यानंतर ही आमची बाईक, सो बाईकला सुद्धा इथे मग स्वस्तिक काढून घेतलेलं आहे मी आणि इथे सुद्धा फुलं वगैरे वाहून औक्षण करून घेतलं. आता सगळ्या राख्या मी सोबतच इथे बांधून घेते. तर फायनली अशा पद्धतीने आम्ही छान अशी रक्षाबंधन ह्या वर्षीची साजरी केलेली आहे. तर जे काही आम्ही काही पिक्स क्लिक केले तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि तुम्हाला आजचे फोटो, आमची रक्षाबंधन साजरी करण्याची पद्धत कशी वाटली तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.